केंद्र सरकारने पारित केलेले कलम 106(2) हे रद्द करावे अशी मागणी चालक मालक संघटनेनं दिग्रसचे नायब तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनातून केली आहे. केंद्र सरकारने पारित केलेल्या भारतीय न्याय संहितेच्या कलम 106(2) मध्ये ड्रायव्हरच्या हातून एखाद्या अपघात झाल्यास तो चालक त्या व्यक्तीला तिथे सोडून गेल्यास अतिरिक्त वाढवलेले कलम आणि त्यात दिलेल्या शिक्षा 10 वर्षापर्यंतचा कारावास आणि दंडसहित तरतूद कोणत्याही चालकाला योग्य नसून त्रासदायक आहे. चालकांवर अधिकचे गुन्हे वाढविण्यासाठी आणि यात मुद्दाम गुन्ह्यात गोवण्यात येत असल्याचा आरोप चालक मालक संघटनेच्या वतीने करण्यात आला असून केंद्र सरकारने पारित केलेल्या भारतीय न्याय संहिता 2023 मधील कलम 106(2) रद्द करावे अशी मागणी दिग्रस नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी दिलीप चव्हाण, दिनेश धावडे, मोहम्मद शफीक, सागर दातीर, कपिल इंगळे, मोहम्मद नाजिम पटेल, चरणसिंग मोरे, कृष्णा पारधी, विकास दिनकर, सदानंद शिंदे, संजय शृंगारे, अक्षय पवार, स्वप्नील इंगळे, सुनील जाधव, गजानन जाधव, विनोद चव्हाण, जावेद पटेल, गणेश ठाकरे यांच्यासह शेकडो चालक मालक उपस्थित होते.
सरकारचा कलम 106 अंतर्गत जे ड्रायव्हर भावावर हे कानून लागू केलेला आहे, त्यामुळे ड्रायव्हर भाऊ ते आर्थिक पिळवणूक करत आहे. तरी या सरकारचा आम्ही 100 कलम 6चा सर्व वाहन चालक मालक मंडळ दिग्रस यांच्यापर्यंत जाहीरपणे निर्देश करतो. आणि सरकारने कोणत्याही प्रकारे ड्रायव्हर भावाला आजपर्यंत सपोर्ट केलेला नाही. जेव्हा आपल्या भारत जगावर कोविड-19चं संकट आलं होतं तेव्हा भारत सरकारने ड्रायव्हरला आमचा स्वाभिमानी भाऊ असं स्वीकारलं होतं. तरी पण भारत सरकार आज या गोष्टीचा कोणताही विचार न करता आमच्या ड्रायव्हर भावावर अन्याय करत आहे. तरी या सरकारने 106 कलम रद्द करावी अशी सगळे आम्ही वाहन चालक मालक संघटना याचा निषेध करत आहोत.
असोसिएशनचा सदस्य म्हणून आम्ही सर्व दिग्रसचे ड्रायव्हर लोक मिळून तहसीलदार साहेबांकडे निवेदन देण्याकरिता आलो आहे. निवेदन असं देण्यात आलेलं आहे की ह्या तत्कालीन सरकारने ड्रायव्हर विरोधात एक कायदा लागू केलेला आहे आणि तो कायदा असा आहे की ड्रायव्हर लोकांना 10 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची शिक्षा. तर हे आम्हा सर्व ड्रायव्हर लोकांना परवडण्यासारखं नसल्यामुळे आम्ही ह्या कायद्याचा निषेध करतो.
प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Digras, यवतमाळ.